नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघंही ईश्वरीच्या माहेरी आलेले आहेत, कारण ईश्वरीच्या बाबांचा वाढदिवस आहे, म्हणजे ईश्वरीच्या आईबाबांची ॲनिव्हर्सरी आहे, त्यासाठी ते एकत्र आलेले आहेत. तर इकडे ईश्वरी रागाने निघून आलेली असते, तर मग अर्णवसुद्धा तिच्या पाठोपाठ आलेला असतो आणि म्हणतो की आईबाबांचा जो ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आहे ते मी करण्यासाठी मी सुद्धा इथे असणार आहे, असं सांगत तो राहिलेला असतो. खरं तर ईश्वरीला ते पटलेलं नसतं. ईश्वरीला पटत नव्हतं की अर्णवने माझ्यावर एवढी चिडचिड करायची गरज काय होती, मी तर अंजलीताईंना घेऊन गेले होते, मग अर्णव सर माझ्यावर एवढे का चिडले? या सगळ्या गोष्टींमुळं ईश्वरी माहेरी आलेली होती. पण अर्णव तिथं आलेला असतो. अर्णवने ईश्वरीचं मन जिंकलेलं असतं आणि पाणी भरायला नळावर गेल्यानंतर तिथे अर्णवने जो काही गोंधळ घातलेला असतो, तिथल्या ज्या बायका फिदा झालेल्या असतात, त्यामुळं एक वेगळाच गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो. कारण ईश्वरी एवढी चिडते, ती एवढी जलस होती आणि तिच्यातला पझेसिव्हनेस जागा होतो. तेव्हा अर्णवसुद्धा म्हणत असतो की हे सगळं काय चाललंय, कारण या सगळ्या गोष्टीमुळं इकडे ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. ईश्वरीला राग आलेला असतो त्या बायकांचाही आणि अर्णवचाही, कारण अर्णवने ज्या पद्धतीने रिॲक्ट केलेलं असतं ते काही ईश्वरीला पटलेलं नसतं आणि म्हणूनच इकडे ईश्वरी जेवढी चिडलेली असते आणि त्या क्षणी अर्णवला इकडे आता ती प्रेमाची कबुली देऊन टाकते. अर्णवला म्हणते की अर्णव सर, बास झालं, आत्तापर्यंत मी तुमचं खूप ऐकून घेतलेलं आहे, पण आता नाही ऐकून घेणार आहे, कारण तुम्ही खूप अति केलेलं आहे, मला हे अजिबात पटलेलं नाही, असं म्हणत ईश्वरी म्हणते की हा पझेसिव्हनेस नाही आहे ओ अर्णव सर, तुमच्या लक्षात का येत नाही आहे? मी पझेसिव्ह नाही झालेली, हे प्रेम आहे, मी तुमच्या प्रेमात पडली आहे, असं म्हणत खरं तर ईश्वरी अर्णवला प्रेमाची कबुली देऊन टाकते आणि इकडे अर्णव ईश्वरीचं नातं खुलत आहे. पण नेमका प्रॉब्लेम असा झालेला असतो की ईश्वरी जी आहे ती प्रेमाची कबुली देते, पण अर्णवच्या कानामध्ये इयरपॉड्स असतात आणि त्याला काहीच ऐकायला येत नाहीये. इकडे आता वल्लरी मामीने एक पुढचा डाव आखलेला आहे. वल्लरी मामीने प्लॅन करायचं ठरवलेलं आहे आणि तो साधा सुद्धा प्लॅन नाही, तर खूप डेंजर असा प्लॅन करायचं वल्लरी मामीनं ठरवलेलं आहे. कारण इतके दिवस झालं ती सुप्रियाच्या पुढे यायला घाबरत होती, पण आता मात्र ती सुप्रियाच्या पुढे यायला घाबरत नाहीये, तर तिने सुप्रियालाच तोंडावर पाडायचं ठरवलंय. अर्णव आणि ईश्वरीला वेगळं करायचं. एक तिच्याकडे हुकमाचा एक्का आहे, तो हुकमाचा एक्का ती बाहेर काढणार आहे. पण तो हुकमाचा एक्का बाहेर काढण्याआधीच सुप्रिया मात्र तिची वाट लावणार आहे. ती कशा पद्धतीने लागणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघंही ईश्वरीच्या आईबाबांचं सेलिब्रेशन करतात ॲनिव्हर्सरीचं आणि मग ते इकडे यायला निघतात. मग अर्णवला रात्रीच्या वेळी कळतं की अरे, ईश्वरीचा तर वाढदिवस आहे ना आणि आपण विसरलो होतो, 2 दिवसांनी वाढदिवस आहे. तर आता आपण ना एक मज्जा करूया की ईश्वरीच्या वाढदिवसाची छान अशी पार्टी करूया. मग इकडे अर्णव आणि ईश्वरी आता आलेले असतात आणि तेव्हा मात्र त्या दोघांचंही ठरतं की काय करायचं आहे. मग अर्णव अंजली, त्याचबरोबर मामा, आकाश या सगळ्यांशी बोलून घेतो. ईश्वरीच्या वाढदिवसाची छान अशी आपण पार्टी करूया असं अर्णवने ठरवलेलं असतं. आणि मग इकडे ईश्वरीला काहीच माहीत नसतं. अर्णव म्हणतो की आपण ईश्वरीला तिथेच ठेवूया आणि छान अशी पार्टीचं असं इथे सगळी तयारी करूया आणि मग ईश्वरीला घेऊन यायचं असं अर्णवने ठरवलेलं असतं. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे अर्णवने ज्या पद्धतीने सेलिब्रेशनची तयारी केलेली असते, पण ईश्वरीचा जीव कासावीस होत असतो. ईश्वरीला काही माहेरी राहायचं नसतं. आता तिला तिच्या अर्णव सरांची आठवण येत असते. एकतर ती त्याच्या प्रेमात पडली आणि आता अर्णवपासून लांब राहणं तिच्यासाठी खरं तर त्रासदायकच होत आहे. म्हणून तिने ठरवते की काहीही झालं तरीही मला आता अर्णव सरांशीच बोलावं लागणार आहे आणि मग अर्णव सर मला घेऊन गेलेले नाही आहेत ना, मग मीच जाणार आहे असं म्हणत अर्णव गेला की अर्णवच्या पाठोपाठ आता ईश्वरी आणि त्याचबरोबर सुप्रिया. ही सुप्रिया म्हणते की तू एकटी नको जाऊ, मी तुला सोडायला येते असं म्हणत आता सुप्रिया ही सोडायला येते. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अर्णवची छान अशी तयारी चाललेली असते. पण आता घरी जेव्हा सुप्रिया येते तेव्हा वल्लरीला माहीतच नसतं की सुप्रिया आलेली आहे. आणि इकडे वल्लरीने तर खूप छान राडा करायचं प्लॅनिंग केलेलं असतं, पण नेमकं मात्र इकडे सुप्रियाच्या बाबतीतलं कारस्थान ती समोर आणणार असते आणि सगळं स्वतः केलेलं असून सुद्धा त्या सगळ्या गोष्टी सुप्रियाच्या माथ्यावर मारायच्या असं तिनं ठरवलेलं असतं. पण इकडे ईश्वरीची आई आल्यामुळं आणि अर्णव त्याचबरोबर सगळेजण असतात आणि नेमकी वल्लरी तिथे येते. वल्लरीला पाहता क्षणी सुप्रियाला धक्का बसतो आणि सुप्रिया म्हणते की या कोण आहेत? तेव्हा इकडे अर्णव सांगू लागतो की ही मामी आहे आणि सुप्रियाला चक्कर येते. सुप्रिया चक्कर येऊन पडते. त्यावेळेस अर्णव विचारू लागतो की आई, काय झालंय, काय झालं तुम्हाला, काय होतंय? तेव्हा अर्णव आणि ईश्वरी सुप्रियाला घेऊन तिथे रूममध्ये जातात. सुप्रियाला काय झालंय नक्की, कशासाठी हे सगळं झालंय हा काही त्यांना कळतच नसतं. मामीला बघून चक्कर आलीये. इकडे मामीने मात्र आता वेगळाच राडा करायचं ठरवलेलं असतं आणि मामी मात्र त्यासाठीच तयार झालेली असते. परंतु जेव्हा मामी हे सगळं करायचं ठरवत असते तेव्हा मात्र मामीने आता पुरावे तर गोळा केलेले आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे आणि ते पुरावे गोळा करून मामी मात्र म्हणत असते की आता मी दाखवून देते की मी काय करू शकते. आणि मग इकडे डॉक्टरांना बोलवलेलं असतं. डॉक्टर म्हणतात की काही नाही, त्यांना अचानक एक ना धक्का बसलेला आहे आणि त्यामुळे हे सगळं झालंय. आता इकडे विचार करत असते ती म्हणजेच सुप्रिया की आता अर्णवला सांगू की नको, अर्णवला जर सांगितलं तर काही प्रॉब्लेम तर होणार नाहीये ना. आणि मग मात्र वल्लरी तिथे येते आणि म्हणते की अर्णव, हीच ती बाई आहे जिने तुझ्या आईला तुझ्यापासून दूर केलं, तीच ती ही बाई. असं म्हणत जेव्हा ती तिथं आलेली असते तेव्हा सुप्रिया म्हणते की बास झालं, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलंच ते केलं, पण आणखी एका आयुष्याचं वाटोळं केलेलं आहे आणि त्यांचा संसार उघड्यावर पडलेला आहे ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळं. तेव्हा अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो म्हणजे? तेव्हा ती सांगत असते की याच बाईने मला एका ठिकाणी इंटरव्ह्यूला बोलवलं, खूप चांगला माणूस होता, राजन राजशिर्के नाव होतं त्याचं, आणि त्या माणसाकडे मला इंटरव्ह्यूला बोलवलं, खूप छान सगळं होतं. आणि तिथे गेल्यावर मी पाहते तर काय, त्यांना ऑलरेडी चक्कर आलेली होती, ते चक्कर येऊन पडले आणि त्यांना मी सावरलं. त्यावेळी या बाईने मात्र मोठा राडा करायचं ठरवलं आणि या बाईने मीडियाला तिथं बोलवलं आणि त्या माणसाची नाहक बदनामी केली. पण त्याचा परिणाम इतका वाईट झाला की त्या माणसाच्या बायकोने आत्महत्या केलेली आहे. तेव्हा मात्र इकडे धक्का बसलेला असतो, कारण अर्णवला ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून अर्णवची आई सात्विका राजे शिर्के आहे हे सगळं आता समोर आलेलं असतं. तेव्हा अर्णव म्हणतो काय बोलताय तुम्ही हे सगळं? तेव्हा अर्णवला सुप्रिया सांगू लागते की हो हो तेच खरं आहे, कारण इकडे या बाईने मला त्या माणसाला फसवलं ती फसवलं, मलाही बदनाम केलं, माझी नाहक बदनामी केली, पण ईश्वरीच्या बाबांसारखा माणूस माझ्या पाठीशी उभा राहिला, त्यांनी कसलाही विचार न करता माझ्याशी लग्न केलं. गेली 15 वर्ष झालं माझ्या आयुष्यामध्ये हा दुःखाचा दिवस आहे, एवढा मोठा दिवस आहे की ज्याचा मी कधी विचारही केलेला नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या खूप भयानक पद्धतीने झालेल्या होत्या. या बाईमुळं त्या माणसाच्या बायकोने आत्महत्या केली, तिची 2 मुलं उघड्यावर पडली, पण या बाईला त्याचं काहीही वाटलेलं नाही. आणि आज ही बाई तोंड लपवून राहत होती. तरी मी म्हणते इतके दिवस झालं जेव्हा जेव्हा मी या बाईला भेटायला जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा तेव्हा ही बाई प्रत्येक वेळेस माझ्यापासून का लपते, पण आज ते सत्य समोर आलेलं आहे. कारण तेव्हा वल्लरी तिथे येते, वल्लरी बोलायला सुरुवात करते की नाही अर्णव, ह्या खोटं बोलतायत, यांनीच तुझ्या वडिलांना फसवलेलं होतं, तुझ्या वडिलांचं आणि या बाईचं अफेअर होतं. अर्णवला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, हे सगळं काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा शक्य आहेत. तेव्हा अर्णवला ईश्वरीची आई म्हणत असते की अर्णव, आजपर्यंत मी कधीच खोटं बोललेली नाहीये, कारण काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्यामुळं माझं आयुष्य बदललेलं आहे. ईश्वरीचे बाबा जर माझ्या आयुष्यात आले नसते तर आज मला कोणी सांभाळून घेतलं नसतं, माझ्याशी कोणीच लग्न केलं नसतं. मी एकटी पडले होते, त्यावेळी त्या व्यक्तीने मला सांभाळून घेतलेलं आहे. हे ऐकल्यानंतर मात्र इकडे धक्का बसलेला असतो आणि काहीही झालं तरीही सगळ्यांना कळतच नसतं की ह्या गोष्टी कशा पद्धतीनं घडतायत, नक्की काय करायचं आहे. अर्णवला तर खूप मोठा धक्का असतो, कारण इतके दिवस झालं त्याच्या आयुष्यामध्ये जे घडत होतं ते आता समोर आलेलं असतं. अर्णवलाही कळत नसतं की हे काय आहे, या सगळ्याचा विचार कसा करायचा आहे. इकडे वल्लरी मामी एक सांगते, तेव्हा आता मामा तिथे आलेला असतो आणि मामा म्हणतो की अर्णव, आणखी एक गोष्ट मला तुला सांगायची आहे, ती म्हणजे तुझ्याच आईने मरणाच्या आधी ते दागिने दिलेले होते, ते दागिने तुझ्या बिझनेससाठी वल्लरीनं दिलेले आहेत, तुझ्या आणि अंजलीच्या शिक्षणासाठी वापरलेले आहेत. पण या बाईने सगळ्यांना असं खोटं सांगितलेलं आहे, कारण या बाईनेच तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. कारण ते तुझ्या आईवरती जी वेळ आलेली होती आत्महत्या करण्याची, ती सुद्धा हिच्यामुळे आलेली होती, हिनंच हे सगळं केलेलं आहे. ईश्वरीची आई अजिबात खोटं बोलत नाहीये असं मामाने सांगितलेलं असतं. आणि आता मात्र अर्णवला धक्का बसलेला असतो. इकडे सुप्रियाने त्याचबरोबर मामाने एकाच वेळी येऊन मोठा बॉम्ब फोडलेला असतो आणि इकडे वल्लरीची वाट लावलेली असते. तेव्हा मामा म्हणत असतो की नाही रे, मामीने मला दागिने दिलेले होते. तेव्हा अर्णव मामाला म्हणत असतो की मामीने मला दागिने दिलेले होते. तेव्हा मात्र मामा म्हणत असतो की नाही अर्णव, काहीही झालं तरीही ते दागिने तुझ्या आईचे होते, कारण तिने सगळे दागिने माझ्याकडे आणून दिलेले होते आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. इतके दिवस झाले हिनं प्रत्येक वेळेस मला खोटं ठरवलेलं आहे, पण आज मात्र हे सत्य मी तुला सांगत आहे. आता मामीच्या बाबतीतलं इतकं मोठं सत्य समोर आलेलं असतं, कारण मामीमुळं अर्णव आणि अंजली पोरके झालेले आहेत, आईबाबांचं छत्र गेलेलं आहे. इतकी वर्ष झालं अर्णव त्याच्या बाबांपासून, त्याचबरोबर आई तर त्याची जीवानिशी गेलेली आहे, त्याच्या बाबांपासून तो वेगळा झालेला आहे. या सगळ्याला जबाबदार फक्त आणि फक्त वल्लरी आहे. हे सत्य कळल्यानंतर अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. अर्णव भयानक चिडलेला असतो. वल्लरी मात्र आता सुप्रियावरच आरोप करत असते. तेव्हा सुप्रिया म्हणते बाद झालं, कारण त्या देवमाना माणसाचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त केलं, त्याची मुलं, आणि आता तर मला कळलेलं आहे की अंजली आणि अर्णव ही दोन्ही मुलं त्याची आहेत, त्यामुळं आता ती जबाबदारी माझी आहे. आजपासून मी अर्णवची आणि अंजलीची आई आहे, त्यांच्यावर कोणताही अन्याय मी होऊ देणार नाही, असं इकडे सुप्रिया सांगत असते. कारण अचानक ईश्वरी आईला घेऊन आल्यामुळं हे सत्य समोर आलेलं असतं. अर्णवला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या असतात त्या खूप भयानक अशा पद्धतीने आलेल्या असतात समोर. आणि आता मात्र इकडे सगळेजण पाहत असतात, कारण आजपर्यंत वल्लरीनं जे काही केलेलं होतं ते खूप विचित्र अशा पद्धतीनं केलेलं होतं आणि आज ते सत्य अर्णवच्या समोर आल्यामुळं या सगळ्या गोष्टी आता इतक्या विचित्र अशा झालेल्या असतात. आता सुप्रिया म्हणत असते की नाही, हे सगळं जे घडलेलं आहे त्यामागं यांचा हात आहे, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे, त्याचबरोबर त्या दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि तुमच्या दोघांचंही म्हणजे त्यांच्या मुलांचंही. या बाईला कधीच माफ करू नकोस अर्णव, असं सुप्रिया म्हणत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून जायचं मामी, आत्ता माझ्या डोळ्यासमोरही तू पाहायचं नाही, आत्ताच्या आत्ता तू निघ इथून, असं तो सांगत असतो. आणि आता मात्र वल्लरी पायाशी आलेली असते. सुप्रियाला म्हणत असते की बाद झालं, आतापर्यंत तुझं खूप ऐकलेलं आहे, आताच्या आत्ता तू इथून निघून जा. तेव्हा सुप्रिया म्हणते की माझ्या लेकरांना मी वाऱ्यावर सोडून जाणार नाही, हे सगळं घडलेलं आहे ते तुझ्यामुळं घडलेलं आहे, कारण माझ्या नवऱ्याने माझं आयुष्य सावरलं पण या दोन मुलांचा दोष काय होता? त्यांच्या आयुष्याचे वाटोळ का केलंस तू? त्यांच्या आईला का उद्ध्वस्त केलं? अगं तुझी तर सख्खी भाऊजाई होती ना ती, मग तुझी तर सख्खी नणंद होती ना तू, का त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे, असं बोलत असते. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की एवढं सगळं घडत असतं आणि मग मात्र अर्णव चिडलेला असतो आणि अर्णव वल्लरीला म्हणतो की आत्ताच्या आत्ता बाहेर व्हायचं आहे आणि वल्लरीला हाताला धरून घराच्या बाहेर काढत आहे. वल्लरीने सुप्रियासाठी अंजली ईश्वरीसाठी आखलेला डाव आज तिच्यावरच उलटलेला असतो आणि अर्णवने मात्र वाट लावलेली असते ती म्हणजे वल्लरीची. वल्लरीला वाटत होतं की अर्णवच्या आयुष्यातून ईश्वरीला काढून टाकून आपण या घरची राणी व्हायचं आहे, मालकीन व्हायचं आहे, हे सगळं साम्राज्य माझ्या मुलाला मी देणार आहे मिळवून. पण आज मात्र इथे वल्लरीचा डाव उधळला गेलेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.